शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण डाळिंबाविषयी अनेक व्हिडिओ या ठिकाणी आपल्या चॅनलवरून अपलोड करत असतो. आजही आपण एका बागेमध्ये आलेलो आहेत. आदरणीय आमचे ठोंबरे साहेब या ठिकाणी रहाणे ॲग्रोची ट्रीटमेंट घेत असतात आणि विशेष करून स्वतः राहायला मनमाड या ठिकाणी असून शेती कोपरगाव तालुक्यामध्ये या ठिकाणी ते करत आहेत आणि एक आदर्श शेती त्यांची या ठिकाणी त्यांचा प्लॉट पाहिल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसते. खूप छान अशी त्यांची बाग आहे आणि सेटिंग जरी दोन तीन टप्प्यात झालेली असली पण झाडांचा घेर आणि त्यांनी जे काही नियोजन केलं आहे ते अतिशय छान आहे. तर या ठिकाणी साहेबांचा पूर्ण परिचय या ठिकाणी आपण या ठिकाणी घेत आहोत. तर साहेब, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार, मी रामभाऊ नामदेव ठोंबरे, राहणार मनमाड आणि मी इथे डाऊस बुद्रुक, तालुका कोपरगाव येथे शेतजमीन घेतलेली आहे. टोटल क्षेत्र सहा एकर आहे. त्याच्यामध्ये दोन एकर मी डाळिंबाची बाग लावलेली आहे आणि माझं हे तिसरं वर्ष उत्पन्न घेण्याचं आहे. त्याच्या अगोदर दोन वर्ष डाळिंबाला सेटिंगसाठी पिरियड दिला.
तर छान त्यांची डाळिंबाची बाग आहे. समोर या ठिकाणी तुम्हाला फळं या ठिकाणी दिसत आहे. आता गर्दीमध्ये काय झाडांचा घेर मोठा आहे पण छान साईज वगैरे त्यांची झालेली आहे. अतिशय पानामध्ये माल असल्यामुळं माल साधारणतः या ठिकाणी आपल्याला कमी दिसतो पण भरपूर प्रमाणामध्ये सेटिंग या ठिकाणी आहे आणि खूप चांगला या ठिकाणी रिझल्ट. आपले जे काही प्रोडक्ट साहेबांनी वापरलेले आहे तर ते प्रोडक्टचे रिझल्ट वगैरे पण साहेबांना आपण विचारणार आहोत की साहेब, आपण काय काय वापरलं आपलं रहाणे ॲग्रोचं?
रहाणे ॲग्रोचं सेटिंग किट ते सुरुवातीला वापरलं आणि त्याच्यानंतर पिकअप नाईंटीचे चार पाच ॲप्लिकेशन झाले, पाचवं दिलं आहे आता सध्या.
बर बर बर
आणि बाकी तेल्या वगैरे कंट्रोलसाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून हाय पॉवर प्रिव्हेंटिव्ह मारलं.
हाय पॉवर बर
तेल्या वगैरे काही नाही आहे पण प्रिव्हेंटिव्ह सगळे स्प्रे घेतले. त्याच्यानंतर खोडं धुण्यासाठी बायो एक हजार आठ आणि जीवदान हे पण वापरलं.
बायो एक हजार आठ आणि जीवदान हे पण वापरलं. बर
अशा पद्धतीने
बरं, पिकअप नाईंटी या ठिकाणी आपण आपल्या या बागेला वापरली तेव्हापासून साईज वगैरे कशी वाटली तुम्हाला?
माझी गेल्या वर्षी जी साईज झाली होती दीडशे दोनशेच्या वर झालेली नव्हती, पण चालू वर्षी ही साईज माझी अडीचशेच्या आसपास आहे, अडीचशे तीनशे.
बर, अडीचशे तीनशे पण आहे आणि दोन तीन टप्प्यामध्ये सेटिंग आहे.
हां हां.
तर अशा प्रकारे पिकअप नाईंटीचे या ठिकाणी फायदे झाले. ड्रीप वॉल पण तुम्हाला दिलं आहे,
हो, ड्रिप ऑल घेतलेला आहे.
सॉईल बूस्टर असे बरेच प प्रोडक्ट आता त्यांना आपण या ठिकाणी दिलेले आहे आणि ते एक समाधानी आहे. आणि त्याचबरोबर मला वाटतं आपण नुसते प्रोडक्ट देत नाही तर शेतकऱ्यांना त्यांची काही जी समस्या आहे, उदाहरणार्थ फवारणी नियोजन, तर ते फवारणी नियोजन तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं तुम्ही जे सांगितलं त्या पद्धतीने फवारणी नियोजन केलं तर नुसतं त्यांचंच प्रोडक्ट वापरण्यासाठी ते कंपल्शन करत नाही, दुसरंसुद्धा फवारणी नियोजन ते सांगतात, तर त्यामुळे खूप फायदा होतो.
म्हणजे खर्चाची आपली बचत या ठिकाणी होते आणि आपलं डागमुक्त या ठिकाणी आपली बाग आहे.
हां,
मला तर काही अजून तेलाचे वगैरे सिम्पटम कुठं काही या ठिकाणी दिसले नाही. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांची बाग आपण थोडीशी आता फिरून पाहूया या ठिकाणी. आता समग्र
एक इकडे या, असं जाऊ.
समग्र बागेचं निरीक्षण त्यांचं आजच्या या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. हां, ठीक आहे, ठीक आहे,
अरे काय आणलं इकडे, चल मग
इकडून जायचं.
ये. बिबट्याने मारलं कुत्रं बरं का, ते यांचं आहे शेजारच्यांचं. तर हां,
बऱ्यापैकी या ठिकाणी फळसंख्यासुद्धा या ठिकाणी दिसते आणि एवढ्या उन्हाळ्यामध्ये एवढी ही बाग जगवायची तेवढं काही सोपं नसतं, परंतु ठोंबरे साहेबांनी एवढी मेहनत घेऊन या काळ्या जमिनीमध्ये त्यांनी बाग फुलवलेली आहे. विशेष करून रिटायरमेंटनंतर शेतीमध्ये एक काम करण्याचा आनंद वेगळा असतो, म्हणून तो आनंद या ठिकाणी घेत असताना डाळिंबा शेतीमध्ये अतिशय चांगलं काम त्यांचं या ठिकाणी आहे. आणि त्यांच्या जोडीला या ठिकाणी रहाणे ॲग्रोबायोटेकचे विविध औषधं जसं की पिकअप नाईंटी असेल, सॉईल बूस्टर असेल, असे विविध या ठिकाणी औषधं, मायक्रोन्यूटन खतं या ठिकाणी त्यांनी वापरलेले आहे आणि अतिशय उत्तम रिझल्ट या ठिकाणी त्यांना मिळालेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघत असाल की अतिशय साईज वगैरे चांगली आहे. थोडंसं पोटॅश वगैरे या ठिकाणी आता वाढवून दिलं की शेवटच्या काळामध्ये त्यांची साईज पण चांगली या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळं त्यांना रिझल्टसुद्धा अतिशय टॉपही मिळणार आहे.
थोड्या अडचणीच्या आहे या बागा, म्हणजे हिंडाय फिरायला व्यवस्थित जागा नसते, कारण कसं आहे नदीकाठ आला शेवटी आणि त्यामुळं थोडीशी मेहनत करायला म्हणा किंवा फवारणीला थोडीफार अडचण येते. तरी पण ते नियोजन या ठिकाणी करतायत, तर त्यांना या ठिकाणी धन्यवाद आहे. बरं ठोंबरे साहेब, या ठिकाणी जे काही प्रोडक्ट आपण तुम्हाला देतोय तर याचा काही खर्च वगैरे असा एक्स्ट्रा वाटतो का, खूपच महागडा आहे वगैरे?
नाही, खर्च जो आहे ना मार्जिनमध्येच आहे. असं खूप खर्च असा वाटत नाही, कारण बाकीचे जे केमिकल औषधं आहे त्यांचा खर्च जास्त येतो, याचा खर्च फारच कमी आहे. आणि खर्चाच्या मानाने मालाची जी क्वालिटी आहे
ती पण चांगली, म्हणजे एका बाजूला दोन पैसे कंपनीला मिळणं हे पण साहजिक प्रत्येकाला वाटतच असतं, परंतु या ठिकाणी आपण धोरण असं केलं की कंपनीला पण दोन पैसे मिळावे आणि शेतकऱ्याला सुद्धा या ठिकाणी जास्त खर्च येऊ नये असं दोघांचं कॉम्बिनेशन या ठिकाणी खरं तर आपण केलेलं आहे.
ती पण चांगली आहे.
पुढं वय समेत तू उलट्या बाजूला चालू राहिला, इकडून वय.
खाली बघ.
तर अशी त्यांची बाग आहे. झाडं खूप मोठी आहे, फळं जास्तीत जास्त पानाखाली असल्यामुळं आपल्याला जास्त दिसत नाही आहे.
होय.
इतर शेतकऱ्यांना ठोंबरे साहेब काय सांगाल, रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट वापरण्याने काय फायदा होईल, काय सांगता येईल?
रहाणे ॲग्रोचे जे प्रोडक्ट आहे ते खूप छान आहे. रिझल्ट पण छान मिळतो, लवकर मिळतो आणि फळाची साईज होते. आता हॅलो हळूहळू जे आहे ना कलर यायला सुरुवात झालेली आहे.
बरोबर,
पिकअप नाईंटी वगैरे जे आहे ते सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट आहे. तर माझा शेतकऱ्यांना सल्ला असा राहील की प्रत्येकाने घेऊन त्याचा प्रयत्न करावा, निश्चितच फायदा होईल.
शेतकऱ्यांनी बिनधास्त प्रोडक्ट वापरायला पाहिजे. म्हणजे रहाणे ॲग्रो कसल्या प्रकारची जी काय म्हणतो आपण शेतकऱ्याची फसवणूक हा विषय नाही आहे, तर शेतकऱ्याला शंभर टक्के गॅरंटेड रिझल्ट देणारी महाराष्ट्रामधील या ठिकाणी एका मराठी उद्योजकाची ही कंपनी आहे आणि एका शेतकऱ्याच्या मुलाची कंपनी आहे. म्हणून आम्ही डोळ्यासमोर एकच चित्र ठेवलेलं आहे, जर आम्ही शेतकऱ्यांना खुश करू शकलो, शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन आम्ही घेऊ देऊ शकलो किंवा चांगलं मार्गदर्शन देऊ शकलो तर शेतकरी तरणार आहे आणि शेतकरी तरला तरच ह्या कंपन्या तरणार आहे. म्हणजे कुठले धातूर मातूर काही प्रोडक्ट देण्यापेक्षा या ठिकाणी आपल्याला मायक्रोन्यूटनमध्ये असेल किंवा एन पी केमध्ये असतील किंवा पिकअप नाईंटीसारखी असतील किंवा बायोस्टिम्युलंट असतील, जी काही प्रोडक्शन या ठिकाणी आपण शेतकऱ्याला देतो तर ते अतिउच्च दर्जाची द्यायची की जेणेकरून शेतकऱ्यांनी आपल्या कंपनीचं नाव घेतलं पाहिजे. अशा प्रकारे एक चांगले प्रोडक्ट या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना देतोय. जे काही समग्र शेतकरी हा व्हिडिओ या ठिकाणी आज पाहत आहेत त्या सर्वांना या ठिकाणी मी विनंती करतो, तुम्ही भाजीपाला करत असाल, डाळिंब करत असाल, त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही विविध प्रकारची शेती करत असाल तर या शेतकऱ्यांनी जर रहाणे ॲग्रोबायोटेकचे जर आपण प्रोडक्ट वापरले तर एका सेंद्रिय शेतीची चालना मिळते. दुसरी गोष्ट, तुमच्या उत्पादनामध्ये सुद्धा वाढ होते. तर म्हणून आमचे प्रोडक्ट हमखास तुम्ही वापरा. भाजीपाला पिकामध्ये तर चौथ्या दिवशी या ठिकाणी पिकअप नाईंटी आपला या ठिकाणी रिझल्ट देतं. त्याचबरोबर या ठिकाणी द्राक्षामध्ये सुद्धा अतिउच्च काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला कसं चांगल्यातलं चांगलं उत्पादन देता येईल हा मानस ठेवून खरं तर मी काम करतोय. आणि मी तुम्हा सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना धन्यवाद देतो की एका प्रकारे ॲमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, अशा बऱ्याच कंपन्या ज्या कुठे काय आहे त्यांचं ऑफिस आपल्याला माहीत नाही तरी आपण तिथं तिथून काही वस्तूंची ऑर्डर करतो. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये एका खेडेगावात असणारी ही कंपनी, हिचंसुद्धा ऑनलाईन लोकं पार तुमचा सोलापूर, सांगली, जत, आटपाडी, पंढरपूर, बीड असेल, पाचोड असेल, या विविध भागामध्ये ऑनलाईन पेमेंट करून प्रोडक्ट मागवता. म्हणजे शेतकऱ्यांनी आमच्यावरती खूप मोठा विश्वास ठेवलेला आहे आणि त्या विश्वासाला कधीही तडा न जाऊ द्यायचं काम या ठिकाणी मी स्वतः, माझे रहाणे ॲग्रोची टीम या ठिकाणी करते. तर तुम्ही बिंदास आमचे प्रोडक्ट या ठिकाणी मागवू शकता ऑनलाईन पद्धतीनं. ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून तुम्हाला महाराष्ट्रभर सेवा आहे. स्क्रीनवर आमचा या ठिकाणी नंबर दिसत आहे, तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. याचबरोबर तुमची काही समस्या असेल तरी आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो. जसं काही शेतकऱ्यांना साईज न होणे समस्या असते, काही शेतकऱ्यांना तेलाचा प्रादुर्भाव असतो, काहींना मर रोगाचा प प्रॉब्लेम असतो. तर समस्या तुमची कुठलीही असो, आम्ही तुम्हाला मदत करू. आम्ही नुसता प्रोडक्ट विकत नाही, तर प्रोडक्टबरोबर एक शेतकरी कसा सदन होईल किंवा त्या शेतकऱ्याचं पीक कसं चांगलं येईल याच्यासाठी सुद्धा रहाणे ॲग्रोबायोटेक काळजी करते. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी ठोंबरे साहेबांना या ठिकाणी धन्यवाद देतो का आदर्श चांगली शेती तुम्ही या ठिकाणी केली, तुम्हालाही धन्यवाद देतो. आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.